महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्यपीठ असलेलं त्र्यंबकेश्वर मंदिर सलग 2 दिवस भाविकांना दर्शनासाठी खुलं राहणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त येत्या 26 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारीला 2 दिवस मंदिर सुरू राहणार आहे. महाशिवरात्रीला पहाटे 4 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत दर्शन घेता येणार आहे. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर 4 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं संस्थानाकडून आयोजनही करण्यात येणार आहे. त्यामुळे महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर मंदिर हे आता सलग 2 दिवस भाविकांना दर्शनासाठी खुलं राहणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त येत्या 26 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारी या 2 दिवशी हे मंदिर सुरू राहील. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, शिवभक्तांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर मंदिर हे सलग 2 दिवसासाठी खुलं राहणार असल्याचं कळत आहे.
दीपाली, 12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्यपीठ म्हणून त्र्यंबकेश्वर मंदिराची ओळख आहे. दरवर्षी फक्त महाराष्ट्रच नाही तर राज्यभरातून इथे महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शनासाठी भाविक लाखोंच्या संख्येने येत असतात आणि महादेवाचं ते दर्शन घेत असतात. आणि याच सर्व पार्श्वभूमीवरती होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता त्र्यंबकेश्वर संस्थानकडून 26 तारखेला महाशिवरात्री आणि यासोबतच दुसऱ्या दिवशी देखील VIP दर्शन बंद ठेवण्यात आलेले आहे. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी देणगी दर्शनही बंद हे ठेवण्यात येणार आहेत. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे 4 वाजेपासून तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनासाठी मंदिर जे आहे ते खुलं राहणार आहेत. यासोबतच 4 दिवस म्हणजे 24 ते 28 तारखेपर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील त्र्यंबकेश्वर मंदिर संस्थानकडून आयोजन हे करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच या सर्व पार्श्वभूमीवरती होणारी गर्दी बघता पोलिसांकडून देखील सर्व खबरदारी ही घेतली जाणार आहे. ती चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात येणार आहे.
नक्कीच, धन्यवाद प्रांजल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.